की चाळीसगावला येणाऱ्या काळात एक मोठी इकॉनॉमी आणण्यासाठी प्रयत्नशील राहायचंय. आज आर्थिक राजधानीमध्ये वर्ल्ड इकॉनॉमिक फोरममध्ये चाळीसगावचं नाव आज इथं लिहिलं जातंय की आज या दावोसमध्ये जर सगळ्यात मोठा जर गाजावाजा कोणाचा असेल, भारताच्या या मुख्यमंत्र्यांपैकी एक मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आज या दावोसमध्ये चारही बाजूने त्यांचं नाव घुमताना दिसतंय. की चाळीसगावमध्ये एवढे मोठे प्रकल्प येतील की कितीवर किती शून्य जर म्हटलं तर बऱ्याच लोकांचं गणित चुकेल. नमस्कार. खरं तर मी आज आहे जे इंडियाचं आज नाव दिसतंय, भारताचं नाव दिसतंय, तो भारताचा स्वाभिमानाचा झेंडा फडकताना दिसतोय. हा झेंडा फडकतोय दावोस येथे वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमच्या इंडियाच्या पॅव्हिलियनचा. खरं तर मोदींच्या नेतृत्वाखाली देश प्रगती करतोय आणि आज या दावोसमध्ये स्वित्झर्लंडमध्ये जगभरातील मोठमोठ्या कंपनीज, सीईओज, फायनान्सर्स, बँकर्स यासोबत अगदी राष्ट्राचे अध्यक्ष पुतीन पासून तर सगळे डोनाल्ड ट्रम्प पासून तर बरीचशी लोक या दावोसच्या त्या कॉन्फरन्समध्ये सहभागी झाले. आणि विशेष आनंद या गोष्टीचा आहे की आज या दावोसमध्ये जर सगळ्यात मोठा जर गाजावाजा कोणाचा असेल, भारताच्या या मुख्यमंत्र्यांपैकी एक मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आज या दावोसमध्ये चारही बाजूने त्यांचं नाव घुमताना दिसतंय. की महाराष्ट्रामध्ये एवढ्या एवढ्या ट्रिलियन इकॉनॉमीची आपल्याला गरज आहे, हे ज्यावेळेस आपण शब्द ऐकायचो त्यावेळेस बऱ्याच लोकांना ते हसं वाटायचं, पण त्या वस्तुस्थितीला धरून ती स्वप्न जी देवेंद्रजींनी पाहिली, खरं तर इथं आल्यानंतर ते लक्षात आलं की महाराष्ट्रासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री काय काम करतायत. आज त्यांच्या नेतृत्वाखाली तिसऱ्या दिवशी अनेक एमओयू साईन झाले. त्यातला जर विशेष जर मला आनंद अजून असेल तर चाळीसगावसाठी पंधरा हजार कोटीचा एमओयू देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली साईन झाला. खरं तर मी चाळीसगाव विधानसभेचा आमदार म्हणून या गोष्टीचा आनंद आहे की ज्या मातीतल्या लोकांनी मला तिथलं नेतृत्व करण्याची संधी दिली, सेवा करण्याची संधी दिली, खरं तर त्या लोकांची सेवा कामाच्या माध्यमातून करावी. दावोसला जाऊन कुणी आमदार कंपन्यांना भेटू शकतो, तिथून इन्व्हेस्टमेंट आणू शकतो. जर हे जर कोणाला सांगितलं तर कदाचित काही लोकांना ते हसं वाटलं असतं, परंतु आज चाळीसगावसाठी Sustainable Aviation Fuel म्हणजे शेतकऱ्यांचा ऊस असेल, कापूस असेल, मका असेल किंवा बांबू असेल, यापासून एव्हिएशन फ्युएल तयार करण्याची कंपनी सॅन फ्रान्सिस्को या कंपनीचा सोबत आज इथं देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली एमओयू झाला. खरं तर अर्थात गिरीश भाऊंचा त्यामागे मोठा सपोर्ट, हातभार आहेच, पण ज्या मातीने मला आमदार केलं त्या मातीतल्या लोकांसाठी आज आर्थिक राजधानीमध्ये वर्ल्ड इकॉनॉमिक फोरममध्ये चाळीसगावचं नाव आज इथं लिहिलं जातंय याचा मला मनापासून आनंद आहे. खरं तर ज्या चाळीसगावकरांनी माझ्यावर विश्वास ठेवलाय त्या विश्वासाला पात्र राहण्याचा प्रयत्न कायम मागेही करत राहिलोय, आजही आहे आणि उद्याही आहे. या माध्यमातून मी तुम्हाला सगळ्यांना विश्वासाने सांगतो की येणाऱ्या काळात मी अनेकदा या अगोदर जेव्हा बोललो की चाळीसगावमध्ये एवढे मोठे प्रकल्प येतील की कितीवर किती शून्य जर म्हटलं तर बऱ्याच लोकांचं गणित चुकेल. आज तेच गणित चुकवण्याचे एक पहिली पायरी आज आपण इथं केली. ही वस्तुस्थिती आहे. हा एमओयू म्हणजे काय फायनल डॉक्युमेंट्स नसतं, ही अशी अनेक लोक चर्चा करतात, पण मी तुम्हाला सांगतो ही फक्त सुरुवात आहे. पुढच्या काळात जपान असेल, अमेरिका असेल, बऱ्याचशा देशांमध्ये जाऊन तिथल्या प्रमुख लोकांना भेटून, इन्व्हेस्टर लोकांना भेटून माझं व्यक्तिशः ठरलंय की चाळीसगावला येणाऱ्या काळात एक मोठी इकॉनॉमी आणण्यासाठी प्रयत्नशील राहायचंय. आणि हा प्रकल्प मला विश्वास आहे चाळीसगावला जर आला तर शेतकऱ्यांसाठी ही क्रांती असेल, तरुणांसाठी क्रांती असणार आहे, अनेक तरुणांना रोजगाराच्या संधी या माध्यमातून निर्माण होणार आहे. आणि आज या दावोसमध्ये आल्यानंतर अनेक लोकांचे जे प्रश्न होते की तिथे जाऊन काय होतं, माझं त्यांनाही म्हणणं असेल की राजकारणाच्या पलीकडे चष्म्यातनं बघितलं पाहिजे. इथं आल्यानंतर अनेक विदेशातले, देशातले अनेक इन्व्हेस्टर्स इथं येतात. इथं झालेल्या एमओयूला एक लोकस्टँडी असते की बाबा हा वर्ल्ड इकॉनॉमिक फोरममध्ये तयार झालेला, तिथं साईन झालेला, मुख्यमंत्र्यांच्या समक्ष झालेला आहे. मग अनेक इन्व्हेस्टर असतील, बँकर्स असतील, हे देखील तेवढ्याच अग्रेसिव्हसाठी अग्रेसिव्हली फंडिंग करण्यासाठी पुढे येतात. अनेक लोक त्या त्याच्यामध्ये स्टेक इक्विटी घेतात, शेअर्स होल्डिंग घेतात. निश्चित याचा फायदा हा त्या कंपन्यांना देखील होत असतो. पुन्हा एकदा ज्या चाळीसगावकरांनी मला विश्वासाने विधानसभेत पाठवलं, आज तुमचा आमदार या इतक्या लांब येऊन चाळीसगावचं नाव आज इथं लिहिलं जातं याचा मनापासून आनंद आहे. कायम चाळीसगावकरांसाठी अविरत सातत्याने काहीतरी नवीन करण्याचा, धडपडण्याचा प्रयत्न माझा असणार आहे. मला तुमच्या सगळ्यांच्या सदिच्छा आशीर्वाद आहेतच, पण आज मनापासून एक आत्मिक समाधान असं आहे की ज्या मातीने आपल्याला एवढं प्रेम दिलंय त्या मातीचं नाव आज स्वित्झर्लंड सारख्या आज दावोस इथे येऊन त्याचं नाव आज लिहिलं जातंय, तो एमओयू साईन होतोय. आजचा हा एमओयू ज्या ज्या चाळीसगावकरांनी माझ्यावर, भारतीय जनता पार्टीवर, गिरीश भवनवर, देवेंद्रजींवर प्रेम केलं त्यांच्यासाठी हा आजचा एमओयू हा समर्पित आहे असं मला वाटतं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.